माननीय जयवंतराव जगताप हे करमाळा तालुक्याचे आमदार होऊन गेलेले आहेत. करमाळा तालुक्यामध्ये जगताप गट हा अनेक वर्षापासून नावारूपाला असलेला गट आहे. ज्या काळामध्ये मोहिते पाटील गट करमाळा तालुक्यामध्ये कुठं उपस्थित नव्हता, त्यामुळे जयवंतराव जगताप यांचे वडील कैलासवासी नामदेवराव जगताप यांनी सांगतो की सोलापूर जिल्ह्याचं जिल्हा परिषदचं अध्यक्षपद भोगलेलं आहे. म्हणजे अनेक वर्षापासून ज्या करमाळा तालुक्याचं राजकारण ज्या जगताप गटाने केलं आहे, अशा जगताप गटाचे सर्व सर्व माननीय जयवंतराव जगताप साहेबांनी माझ्यावर टीका करण्याचा प्रयत्न केला आहे. या गोष्टीबद्दल मला वाईट वाटत नाही, ह्या गोष्टीबद्दल मला खंत वाटत नाही. या गोष्टीचा मला अभिमान वाटतो की जयवंतराव जगताप साहेबासारख्या व्यक्तीला कंदर या ठिकाणी जाहीर सभेमध्ये माझ्यावर टीका करावी लागती. आपण टीकेला उत्तर देऊ शकतो, पण ते उत्तर आपल्याला द्यायचं नाही. आपली जी चळवळ आहे ती फुले शाहू आंबेडकरांची चळवळ आहे आणि या फुले शाहू आंबेडकर चळवळीला गतिमान करणारा नागेश दादा कांबळे हा टीकेचं स्रोत बनण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु या ठिकाणी दलित समाज हा माझा कमी संख्येचा आहे. दलित समाज हा माझा गावामध्ये अल्पसंख्येचा असतो. त्यांच्यामध्ये भय आणि भीती निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी मला काही स्टेटमेंट द्यावं लागतील. कंदर या ठिकाणी माननीय जयवंतराव जगतापांनी 10 मताचा कोण तो ना दादा, त्या दादा नसून तो नागो आहे, अशा प्रकारचं स्टेटमेंट त्यांनी दिलेलं आहे. त्यांनी माझं काय वाकडं होत नाही, परंतु ज्या दलित समाजाची अस्मिता मी जागृत करण्याचा प्रयत्न करतोय, ज्या दलित समाजाला मी राजकीय राजकीय मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करतोय, त्यासाठी उत्तर तर दिलं पाहिजे. दलित समाजाच्या मनातली भीती तर निर्माण झालेली ती कमी केली पाहिजे. जर आपण उत्तर दिलं नाही तर आपण जयवंतराव जगताप साहेबाला घाबरतोय असं होऊ शकतंय. त्यामुळे या ठिकाणी मी म्हणतो की ना माझ्याबद्दल जी तुम्हाला त्यांनी स्टेटमेंट दिलं, हा दादा नसून नागो आहे, तर मी या ठिकाणी सांगतो की सगळ्या देखत सांगतो की जयवंतराव जगतापला मी आज जंतू जगताप असं म्हणतो आणि दलित समाजाची अस्मिता मी उभा करण्याचा प्रयत्न करतो. करमाळा तालुक्यामध्ये दलित समाजाची अस्मिता संपवण्याचा कोणी प्रयत्न करू नका. या करमाळा तालुक्यामधला नागेश कांबळे माननीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख याला मुंबईच्या मलबार या ठिकाणी दलिताच्या प्रश्नासाठी घेराव टाकलेला कार्यकर्ता आहे. करमाळा तालुक्यामध्ये अनेक दिग्गजांना मी आवाहन करणारा कार्यकर्ता आहे. आमची जी चळवळ आहे ती बहुजन समाजाची चळवळ आहे, फुले शाहू आंबेडकरांची चळवळ आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची चळवळ आहे. या चळवळीला आम्ही गतिमान करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे मला या ठिकाणी शहराला सव्वा शहर असं वागावंच लागतंय. या ठिकाणी तुम्ही यापुढे जर कोणी अशा प्रकारचा आव्हान करण्याचा प्रयत्न केला, टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला जशास तसे उत्तर दिले जातील. कृपया आमच्यावर टीका करण्याचा प्रयत्न करू नका. कृपया सुनते, आमची चळवळ ही दलितांना गतिमान करण्याची चळवळ आहे. आमची जी चळवळ आहे ही दलितांना सत्तेमध्ये आणणारी चळवळ आहे. आमची जी चळवळ आहे ही संपूर्ण राज्यामध्ये संविधानाचा प्रचार प्रसार करण्याची चळवळ आहे. कृपया तुमच्यासारखे शूद्र विचारसरणीचे आम्ही कार्यकर्ते नाहोत.
आम्ही शूद्र विचारसरणी करणारे काम कार्यकर्ते आहोत. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रभाव हा सांगतो की आमच्या बहुजन समाजावर आहे. छत्रपती शाहूजी महाराज, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिराव फुले यांना घेऊन चालणारा मी कार्यकर्ता आहे. आणि त्यामुळे मी सांगतोय की दलितांची ताकद जर करमाळा तालुक्यामध्ये निर्माण झाली तर ह्या महापुरुषांचा सन्मान वाढणार आहे. म्हणून या ठिकाणी मी सर्वांना सांगणार आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये माननीय संजय मामा शिंदे हे तुम्हाला उभा राहिलेले आहेत, परंतु दलितांची अस्मिता उभा करण्यासाठी एक संधी प्राप्त झालेली आहे. त्यामुळे आपलं जे मतदान आहे हे मतदान संतू टीका करणाऱ्या व्यक्तींना एक समजावून देण्यासाठी एक सल्ला आहे माझा की कोणत्याही परिस्थितीमध्ये आसपासच्या गावामध्ये जे दलित समाजची लोक असतील, आपले नातेवाईक असतील, ह्यांच्याकडे तुम्ही जावा, ह्याला सगळ्यांना भेटा आणि त्यांना सांगा की ह्या वेळेचं जे इलेक्शन आहे हे इलेक्शन किंग मेकर बनण्याच्या प्रक्रियेमधलं आहे. दलित समाजाचा किंग मेकर या तालुक्यामध्ये बनू शकतोय. आतापर्यंत करमाळा तालुक्यामध्ये विलासराव घुमरेला किंग मेकर म्हणून बघितलेलं आहे. आतापर्यंत करमाळा तालुक्यामध्ये जयवंतराव जगतापला तुम्ही किंग मेकरच्या भूमिकेत बनलेला आहे. परंतु या इलेक्शनमध्ये करमाळा तालुक्याचा दलित समाज हा तब्बल 3 आमदाराला पराभूत करून माननीय संजय मामा शिंदे यांना जिंकून देऊन करमाळा तालुक्याचा किंग मेकर हा नागेश दादा कांबळेच आहे हे सिद्ध करेल, अशा प्रकारचा आशीर्वाद व्यक्त करतो.